जय भवानी, जय भवानी.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय Maharashtra हो, दुमदुमते हीच घोषणा.
Shivsena, Shivsena.
एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना.
Shivsena, Shivsena.
एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध घडवू राष्ट्र.
आपण महायुती म्हणून लोकसभा जिंकलेली आहे, महायुती म्हणून विधानसभा जिंकलेली आहे आणि महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थाही जिंकणार. भगवा तुमच्या जिल्हा परिषदेवर भगवा फडकेल, महापालिकांवर फडकेल, नगरपालिकांवर फडकेल, ग्राम पंचायतींवर देखील भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. हे सगळे पदाधिकारी असतील, हे सर्व समोर कार्यकर्ते बसलेले असतील, हे माझ्या जीवाभावाचे सहकारी आहे, जीवाभावाचे सहकारी आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा कुठेही अडचणीत असाल त्यावेळेस शिवसेना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. तुम लढो हम कपडा संभालते वाला हा एकनाथ शिंदे नाही, तुमच्या पुढं छातीचा कोट करून चालणारा हा एकनाथ शिंदे आहे. की शिवसेना माझी, मी शिवसेनेचा या भावनेने घराघरात शिवसेना पोहोचवा, शाखा शाखांमधून विजयाचं रणशिंग फुंका. आज आपण शपथ घेऊया शिवसेना मजबूत करण्याची, आज आपण शपथ घेऊया हिंदुत्वाची शान राखण्याची, आज आपण शपथ घेऊया खऱ्या अर्थाने राज्याच्या प्रगतीची आणि राज्याच्या समृद्धीची, आणि आज आपण शपथ घेऊया विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याची.
जय जय Maharashtra हो, दुमदुमते हीच घोषणा.
Shivsena,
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 Shivsena.
आली Shivsena, Shivsena, आली Shivsena, Shivsena.